स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सोलापूर महानगरपालिकेतील मानधन, रोजंदारी, बदली व इतर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. या मागण्यांमध्ये वैद्यकीय कॅशलेस विमा सेवा पुन्हा सुरू करणे, वेतनात प्रतिदिन 100 रुपये वाढ, QR code scan सक्ती रद्द करणे, खाकी गणवेश देणे, आकृतीबंधात सुधारणा करून 249 कर्मचाऱ्यांना नियमित करणे, महागाई भत्ता लागू करणे, PFची माहिती ऑनलाईन ॲपवर देणे आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे अंतिम वेतन निश्चिती करणे या प्रमुख मागण्या आहेत. यावेळी आयुक्तांसोबत अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्याशीही सकारात्मक चर्चा झाली. निवेदन देताना ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहान कानेपागुल, प्रमुख मार्गदर्शक इक्बाल तडकल, खजिनदार अरुण म्हेत्रे, सहसचिव रामचंद्र चंदनशिवे आदी पदाधिकारी व मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते.
आता जे 249 कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यावर एवढा मोठा अन्याय आला, तर आम्हाला 500 पदं मंजुरीसाठी आम्हाला तुम्ही या आकृतीमध्ये करून द्यावीत, कारण का सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी एक
जे तयार करण्यात आलेला होता, त्या नवीन आकृतीबंधामध्ये आपल्याला अत्यल्प प्रमाणामध्ये आपले सोलापूर शहराची लोकसंख्या पाहता ते जे 1952 रोजी जो मंजूर झालेला आकृतीबंध आहे तो आजही तसाच आहे. आज लोकसंख्या वाढत चाललेली आहे, नागरिक वाढत चालले, नागरिक वस्त्या वाढत चाललेल्या आहे, मात्र महानगरपालिकेचे कामगारांचा जो आकृतीबंध आहे तो वाढलेला नाही, उलट कमी करण्यात आलेला आहे. तर यासाठी आज झाडूवाले असो, बिगारी असो, सफाई कामगार असो, या कामगारांसाठी बापूसाहेबांनी त्यांना पोट तिडकीने मांडलेलं आहे, निवेदनामध्ये देखील म्हटलेलं आहे, किमान 500 तरी पदं जर आपण त्यामध्ये वाढवून जर दिली आम्हाला तर जेणेकरून नवीन कर्मचारी त्या ठिकाणी भरती केली जाईल आणि महापालिका हद्दीतली आरोग्याची जी सेवा आहे, साफसफाईची जी सेवा आहे ती अविरतपणे अत्यंत चांगल्या पद्धतीने राहील, हे देखील त्यांनी पटवून दिलं. तत्वतः त्यांनी मान्य केलं की आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आकृतीबंध वाढवून घेण्यासाठी प्रयत्न करू म्हणून. याबद्दल देखील आपण ट्रेड युनियनच्या मार्फत आणि राज्यस्तरीय जी संघटना बापूसाहेबांची जी आहे त्याबरोबर देखील सचिवांशी देखील त्यांनी या ठिकाणी बैठक लावणार आहेत. त्या ठिकाणी आपण पदसंख्या वाढवून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. हे जे आहे मित्रांनो, आपण जर बापूंना आणि आपल्या हे जे काही
परिपत्रक काढलं होतं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आकृतीमध्ये दुरुस्ती करावी. त्या अनुषंगाने दुरुस्तीच्या विषयी आम्ही आयुक्त साहेबांना, अतिरिक्त साहेबांना भेटलो, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ही 500 मंजूर पदासाठी आम्ही शासनाला मार्गदर्शन मागू, ते सुद्धा पत्र त्यांनी पाठवायचं कबूल केलेलं आहे. आणि आता ड्रेसबद्दल जे सांगितलं, ते ड्रेस तर आपल्याला मिळूनच जाईल, त्याबद्दल वाद नाही. आणि महागाई भत्ता, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आम्ही साहेबांना सांगितलं की शासनाप्रमाणे द्यावे, तर आयुक्त साहेबांनी त्यासुद्धा आम्ही आयुक्त बैठक घेतील, त्याच अनुषंगाने आम्ही तुमचे प्रश्न मांडू. आता राहिला प्रश्न अर्जित रजेचा.